नमस्कार, तुम्ही ऐकताय radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. मित्रांनो, व्यक्तिविशेष या कार्यक्रमामध्ये मी RJ सिद्धी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, व्यक्तिविशेष या कार्यक्रमामधून आपण नेहमीच विशेष व्यक्तींबद्दलची विशेष माहिती जाणून घेत असतो. मित्रांनो, आज आपण उद्योग जगातील संत रतन टाटा यांच्या विषयाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रतन टाटा यांचा वाढदिवस 28 डिसेंबर 1937 रोजी असतो. मित्रांनो, याच भारतीय उद्योजक रतन टाटा यांच्या विषयाची विशेष माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, टाटा ही भारतीयांसाठी केवळ दोन अक्षरं नाही आहेत. त्यांच्यासाठी टाटा म्हणजे लक्ष्मीचं दुसरंच नाव आहे. सचोटी आणि विश्वासाची भक्कम पायावर उभी 125 वर्षांची मूलाधिष्ठित परंपरा लाभलेली, 5 पिढ्यांनी परिश्रमपूर्वक जोपासलेली भारताची निरसल उद्यमशीलता म्हणजेच टाटा संस्कृती. मित्रांनो, टाटांनी केलेली संपत्ती निर्मिती म्हणजे लक्ष्मी आणि सरस्वतीचा संगम आहे. सालंकृत तरी देखील सात्विक, ऐश्वर्यवंत तशीच नीतिमंत. जमशेदजी आणि दोरबजींपासून JRD आणि रतन टाटांपर्यंत साऱ्यांच्या कर्तबगारीनं सतत चढत राहिलेलं उद्योग तोरण म्हणजेच टाटायन. मित्रांनो, रतन टाटा यांचे बालपण मात्र अतिशय अवघड परिस्थितीमध्ये गेलेलं आहे. मित्रांनो, ते अवघ्या 6 वर्षाचे असताना त्यांचे आईवडील विभक्त झाले आणि रतन टाटा व त्यांच्या भावांचा सांभाळ करण्याची जबाबदारी त्यांच्या आजीवरती येऊन पडली. मित्रांनो, त्यांच्या वडिलांनी आपला राहता बंगला देखील विकून टाकला. चॅम्पियन स्कूलमधून आपले शिक्षण पूर्ण केल्यानंतर आर्किटेक्ट होण्याची मनीषा बाळगून रतन टाटा हे अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठामध्ये दाखल झाले. मित्रांनो, आपले टाटा हे नाव विसरून आपण आपल्या पायावर उभे राहून शिक्षण पूर्ण करायचे या ध्येयाने झपाटलेल्या रतन टाटा यांनी अमेरिकेतील आपल्या 10 वर्षांच्या मुक्कामामध्ये हॉटेलमध्ये भांडी घासण्यापासून ते कारकूनच्या नोकरीपर्यंत सर्व काही केलेलं आहे. मित्रांनो, कॉर्नेल विद्यापीठातील शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी हार्वर्ड या विद्यापीठातून आपलं पुढचं शिक्षण घेतलेलं आहे. मित्रांनो, या विद्यापीठातून त्यांनी मॅनेजमेंटची पदवी घेतली आहे. याच काळात मित्रांनो, टाटा समूहाचे तत्कालीन प्रमुख JRD Tata यांच्याशी त्यांची भेट झाली.
टाटा समूहाचे संस्थापक असलेल्या जमशेदजी टाटांचा नातू अशा पद्धतीने धडपड करत आहे हे पाहून JRD हे प्रभावित झाले. त्यांच्या आजीची तब्येत बिघडल्यामुळे तिला भेटायला भारतात आलेल्या रतन टाटा यांनी JRD यांना टाटा उद्योग समूहामध्ये येण्याचे निमंत्रण दिले. मित्रांनो, 1962 या सालच्या डिसेंबर महिन्यामध्ये रतन टाटा हे या टाटा समूहामध्ये दाखल झाले. मात्र समूहाच्या परंपरेनुसार 1962 ते 1971 या सालामध्ये त्यांनी विविध कंपन्यांमध्ये काम करण्यास त्यांना सांगण्यात आले होते. मित्रांनो, जमशेदपूरच्या टाटा स्टीलमध्ये अगदी कोळसा उचलण्यापासून ते भट्टीपाशी काम करण्यापर्यंतचे सर्व अनुभव घेतल्यानंतरच 1971 या सालामध्ये त्यांच्याकडे टाटा समूहातील नेक्लो या कंपनीची धुरा सोपवण्यात आली. मित्रांनो, नेक्लो ही तोट्यात चालणारी कंपनी होती. रेडिओ आणि टेलिव्हिजनचे उत्पादन करणारी ही कंपनी पुढील 3 वर्षांमध्ये स्वतःच्या पायावरती उभी करण्यात रतन टाटा यांना यश मिळाले. मित्रांनो, संपूर्ण बाजारपेठेतील नेक्लोचा हिस्सा हा 2% 20% एवढा झाला. पण देशात आणीबाणी जाहीर झाली आणि मित्रांनो, त्या पाठोपाठच आलेल्या मंदीमध्ये नेक्लोला आपल्या कामगारांच्या मागण्या मान्य करण्यात अपयश आले आणि ही कंपनी बंद पडली. मित्रांनो, रतन टाटा यांना अनुभवाला आलेले हे पहिलेच अपयश होते. मित्रांनो, 1977 या सालामध्ये रतन टाटांवरती एम्प्रेस मिल या टाटा समूहातील बंद पडायला आलेल्या मिलची जबाबदारी देखील सोपवण्यात आली. मित्रांनो, एम्प्रेस मिलच्या यंत्रसामग्रीमध्ये अनेक वर्षांमध्ये गुंतवणूक करण्यात आली नव्हती. कामगारांची संख्या देखील या कंपनीमध्ये मोठी होती आणि त्याच्या तुलनेत या कंपनीचे उत्पादन तुटपुंजे असे चित्र असलेल्या या मिलमध्ये 50 लाख रुपयांची गुंतवणूक करण्याची विनंती रतन टाटा यांनी टाटा उद्योग समूहाला केली होती. पण मित्रांनो, नानी पालखीवाला, अजित केरकर आणि रुसी मोदी या संचालकांनी त्या गोष्टीला विरोध केल्यामुळे अखेर ही मिल देखील बंद करण्यात आली. आणि मित्रांनो, रतन टाटा यांच्या नावावरती दुसरे अपयश जमा झाले. मित्रांनो, या सर्व प्रकारामुळे रतन टाटा हे खूप दुखावले गेले होते, पण त्याचबरोबर अनुभवाच्या शाळेमध्ये ते बरेच काही शिकले. मित्रांनो, 1981 या सालामध्ये JRD Tata यांनी त्यांच्याकडे टाटा इंडस्ट्रीजची सूत्र सोपवली. त्याच वेळेस ते त्यांचे वारसदार आणि टाटा उद्योग समूहाचे भावी प्रमुख असणार आहेत हे स्पष्ट झालेलं होतं.
1991 या सालामध्ये JRD Tata यांनी स्वतःच टाटा उद्योग समूहाची सर्व सूत्र रतन टाटा यांच्याकडे सोपवून निवृत्ती पत्करली. त्यानंतर मित्रांनो, सुरू झालेली यशाची मालिका आणि नवे विक्रम अजूनही सुरूच आहेत. मित्रांनो, कोरस, जॅगवार, टॅटली यासारख्या जगातल्या नामांकित कंपन्या टाटांनी खरेदी केल्या आणि मित्रांनो, या भरारीनंतर देशातल्या तरुणांना नवी ऊर्जा देखील दिली. मोठी स्वप्न पाहणं आणि ती प्रत्यक्षात आणणं हा रतन टाटा यांचा स्वभावच आहे. मित्रांनो, या स्वप्नांमधून इंडिगो आणि नॅनोची निर्मिती देखील झाली आणि कुठलीच गोष्ट अशक्य नाही हे टाटांनी सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, रतन टाटा यांनी टाटा समूहात सहसा न घडणारी अशी एक महत्त्वाची गोष्ट केली, ती म्हणजे पारसी धर्मात न जन्मलेल्या अशा काही गुणी लोकांना त्यांनी बॉम्बे हाऊसमध्ये अत्युच्च पदांवरती आणले. मित्रांनो, आधीचे मुळगावकर, केरकर, पेंडसे असे काही असामान्य अपवाद जरूर देखील होते, पण रतन टाटांनी ते अधिक विस्तारले. JRD टाटांच्या अतिसज्जनपणाचा फायदा घेत वर्षानुवर्षे ही कंपनी आपली जहागिरी बनवून आपल्याच सगळ्या सोयऱ्यांना बरोबर मनमानी करणे, कितीही वय वाढलं तरी निवृत्त न होणे, टाटा समूहातील मठाधिपती त्यांनी घरी पाठवले. मित्रांनो, निवृत्तीचे वय 75 वर्ष निश्चित केले. आणि मित्रांनो, या टिस्कोचे रुसी मोदी, टाटा केमिकल्सचे दरबारी सेठ असे सामर्थ्यवान दिग्गज होते. मित्रांनो, रतन टाटांनी जवळजवळ सर्वच टाटा कंपन्यातून नवे रक्त आणले आणि लंगडणाऱ्या कंपन्या या अत्यंत भरभराटीने धावू लागल्या. मित्रांनो, रतन टाटा यांनी आपणच केलेला नियम अत्यंत काटेकोरपणे पाळला. आपण हयातीतच आपला वारसा व्यवस्थित रीतीने निवडला आणि स्वतः देखील 75व्या वर्षी निवृत्त झाले. मित्रांनो, इतकेच नव्हे तर त्यांनी बॉम्बे हाऊसमध्ये जाणं देखील बंद केले. हे करत असताना देखील रतन टाटा यांनी कधीच आपल्या मूल्यांची तडजोड केलेली नाही. यामुळेच मित्रांनो, सचोटी, गुणवत्ता म्हणजेच टाटा हे समीकरणच तयार झालेलं आहे. मित्रांनो, ही होती आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमातील आजच्या आपल्या विशेष व्यक्तींबद्दलची विशेष माहिती. असेच काही वेगवेगळे कार्यक्रम आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून भरपूर सारी माहिती जाणून घेण्यासाठी, भरपूर साऱ्या रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी रेडिओ MPSC गुरुसोबतचा रोजचा अभ्यास करण्यासाठी ऐकत रहा तुमचा आवडता आणि लाडका रेडिओ, ज्याचं नाव आहे radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.